नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही बातम्या फिरत आहेत त्यामध्ये सगळ्यात चर्चिली जाणारी बातमी आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण करणारी बातमी, जे विद्यार्थी TETची, टेटची, CTETची तयारी करत आहेत, D.Ed B.Ed केल्यानंतर शिक्षकाचा व्यवसाय किंवा शिक्षक क्षेत्रामध्ये जाऊन अध्ययन अध्यापन करावं यासाठी स्वप्न बघणारे मुलं आणि मुली यांना पॅनिक करणारी एक बातमी मात्र फिरत आहे. ती बातमी अशी आहे की शिक्षक भरती होणार नाही किंवा जर झाली तर ती कंत्राटी असेल. मग कंत्राटीसाठी आता जसं 6 महिने वर्ष वयाच्या निकषानुसार नियुक्ती केल्या गेल्या तशा नियुक्त्या करणार का कशा नियुक्त्या करणार ते. आणि सगळ्यात महत्वातली गोष्ट म्हणजे या सगळ्या बातमीच्या पाठीमागे जर बघितलं तर शासकीय पातळीवरनं असं सांगितलं चाललंय की अतिरिक्त शिक्षकांची संख्या प्रचंड मोठी आहे. मग आज जर समजा अतिरिक्त शिक्षक जर 18-20 हजार असतील आणि त्यांचं समायोजन करण्यामध्ये जर 2-4 वर्ष निघून जाणार असतील तर म्हणजे पुढचे 5 वर्ष शिक्षक भरती होणार नाही, हा एक विषय समजून घ्यावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, जर समजा हे समायोजनाचं किंवा अतिरिक्त या शिक्षकाचं प्रमाण असताना नवीन शिक्षक भरती कशी होणार हेही या माध्यमातून आपण लक्षात घेऊ. आता मुळामध्ये शिक्षण क्षेत्र जर बघितलं तर लक्षात येईल की शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षकाच्या नोकरीला आज सर्वात जास्त पसंती असल्याची चित्र आपल्याला दिसून येतं. D.Ed आणि B.Ed करून लवकर आपल्याला शिक्षक म्हणून काम करता येतं आणि ज्यांना अध्यापक म्हणून काम करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा एक सगळ्यात चांगला करिअरचा मार्ग होता. परंतु मागे 7-8 वर्ष ज्याप्रमाणे शिक्षक भरती स्टॉप केली तसं आत्ता या निवडणुकीच्या दरम्यान झालेल्या शिक्षक भरतीच्या नंतर भविष्यात शिक्षक भरती होईल या आशेवर काही विद्यार्थी D.Ed आणि B.Ed प्रवेश घेऊन आणि ज्यांचं कुणाचं D.Ed B.Ed झालेलं होतं त्यांनी क्लासेस लावून म्हणा, अभ्यास करून म्हणा, आता टेट, TET आणि CTET अशा परीक्षेच्या अभ्यासाला लागले होते. मला ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं आहे की बाबा हो, फक्त तुम्ही शिक्षक एवढ्या एकमेव पर्यायावर राहू नका, तुम्ही तुमचा एखादा बी प्लॅन तयार ठेवा. कारण जर समजा संच मान्यतेचा 2023-24 आणि 24-25 हा जर शासकीय निर्णय बघितला आणि पटसंख्येअभावी काही शाळेंना कुलप ठोकावे लागले किंवा बंद कराव्या लागल्या, तशाच पटसंख्येअभावी काही शिक्षक अतिरिक्त सुद्धा झालेले आहेत. त्या अतिरिक्त झालेल्या शिक्षकांना पहिल्यांदा समायोजित करून घ्यावं लागेल. जर समजा त्यांचं समायोजन बंद पडलेल्या शाळा, जिथं कुठं राहिलेल्या त्या शाळेमधली रिक्त संख्या आणि मग पुन्हा जिल्हा परिषद शाळेकडे विद्यार्थ्यांचा ओघ किती आहे आणि खाजगी शाळेंकडे विद्यार्थी किती चाललेले, हे सगळं जर तुम्ही आकडेवारी बघितली तर तुमच्या लक्षात येईल की आज प्राथमिक, माध्यमिक ह्या ज्या महानगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्यांच्याकडली विद्यार्थी संख्या आणि तालुका जिल्ह्यावर ज्या इंग्लिश मीडियमच्या शाळा सुरू झालेल्या आहेत तिकडली संख्या जर तुम्ही बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की हा प्रश्न वाटतोय तेवढ्या स्वरूपामध्ये गंभीर नाही. कारण जिथं शाळाच नाही, जिथं विद्यार्थीच नाही, तिथं शिक्षक शासन का भरणार? एक दुसरी गोष्ट, जर समजा शासनाचा GR तसा असेल आणि त्या GR नुसार जर समजा पटसंख्या अभावी शिक्षक अतिरिक्त ठरत असतील, शाळा बंद होत असतील, तर मग त्या शाळेवरच्या शिक्षकाच्या जागा जाणार, मग ते शिक्षक दुसरीकडं त्यांचं समायोजन करावं लागणार. त्यांच्या समायोजनाला जर प्राधान्य दिलं तर नवीन कशा भरती करून घेणार? म्हणून मधी जी बातमी फिरू लागली होती कंत्राटी शिक्षक भरती होणार, तर त्याचं कारण ते आहे, कंत्राट म्हणून तुम्हाला 1 वर्ष, 2 वर्ष किंवा जास्तीत जास्त 3 वर्ष घेतलं जाईल. तुमचं कंत्राट संपलं तुम्हाला काढून टाकलं जाईल. आणि कंत्राटमधल्या सगळ्यात मोठ्या जाचक अडचणी काय राहतात, एक मुख्याध्यापक, दोन तिथलं त्या परिसरातली शालेय समिती, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुकूल आहेत का हे बघावं लागेल. तुम्हाला शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड किंवा तुमची गुणवत्ता या आता सेकंडरी गोष्टी झालेल्या आहेत. महत्वाच्या गोष्टी काय आहेत की महत्वाच्या गोष्टी हे आहेत की तुम्हाला शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये शिक्षक म्हणून रोजगाराच्या संधी किती आहेत, करिअर करण्यासाठी वाव किती आहे हेही तुम्ही बघावं लागेल. मागे जेव्हा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून खाजगी संस्थेमध्ये शिक्षक भरती झाली आणि अनेक ठिकाणी रिक्त जागा भरून काढल्या, परंतु त्या जागेच्या भरतीच्या बाबतीमध्ये काय चर्चा आहे किंवा तुम्ही त्याच्या तपशिलात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की अगोदर जसं संस्थेला डोनेशन लागत होतं तसंच पवित्र पोर्टलच्या माध्यमातून संस्थेवर गेलेल्या काही शिक्षकांना त्या पद्धतीची मागणी किंवा त्या पद्धतीची डिमांड झाली असल्याची ही चर्चा आहे. मग याच्यामध्ये कुठले शिक्षक नशीबवान ठरले, तर या क्षेत्रामध्ये विज्ञान, गणित, इंग्रजी या विषयाच्या शिक्षकांना मात्र मागणी होती, बाकीच्या विषयाच्या शिक्षकांची मागणी कमी झालेली, हेही आता शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांनी लक्षात घेणं महत्वाचं आहे. आणखीन एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही जर बघाल तर एक जिल्ह्याचं ठिकाण घ्या कुठलंही, तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी 10 एक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, स्टेट अशा ब्रँडच्या इंग्लिश CBSEच्या स्कूल आलेल्या आहेत. तिथली जर विद्यार्थी संख्या घेतली आणि त्याच भागामध्ये महानगरपालिका आहे, ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषद आहे, निमशहरी भागामध्ये नगर परिषद आहे, तिथली जर तुम्ही विद्यार्थी संख्या घेतलात तर तुमच्या लक्षात येईल की पालक आता जिल्हा परिषद, नगर परिषद किंवा महानगरपालिका या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घालण्याच्या बाबतीत उदासीन झालेले आहेत. म्हणजे पालकांची अशी मानसिकता झालेली की माझं लेकरू इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये गेलं तर त्याचं उद्या करिअर होऊ शकणार आहे. कारण आपल्याकडं <coughs> शिक्षण आणि ज्ञान याच्या संबंधाऐवजी शिक्षण आणि रोजगार, शिक्षण आणि नोकरी या पद्धतीनं बघितलं चाललंय. म्हणून शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांनी, मुलींनी किंवा मुलांनी त्याच्यामध्ये जर तुम्हाला करिअर होणार नसेल तर तुम्ही बी प्लॅन तयार ठेवणं गरजेचं आहे. जसजसं अपडेट येत जाईल त्या त्या पद्धतीनं आपण त्या सगळ्या गोष्टीचं आकलन करून घेऊन तुमच्याशी <coughs> संपर्क साधण्याचा प्रयत्न करत राहू. फक्त एवढंच लक्षामध्ये घेणं महत्वाचं आहे की एकीकडे पवित्र पोर्टलचं काम चालू आहे असं शासन दाखवतंय, दुसरीकडे त्या शासनाचे अधिकृत शासकीय अधिकारी शिक्षण विभागाचे असे GR काढत आहेत की आमचं <coughs> समायोजनाचा आमच्या पुढे प्रश्न आहे, अतिरिक्त शिक्षकांची समस्या आहे आणि मग त्यामध्ये पटसंख्या अभावी बंद पडणाऱ्या शाळा, त्या शाळा चालू कराव्यात, विद्यार्थी संख्या इकडे वाढवावी, अशा पद्धतीचं शासन काम करत नाही. इकडे सुद्धा आता आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळं शिक्षक म्हणून करिअर करू इच्छिणाऱ्यांनी आता एकमेव तेवढ्या गोष्टीवर अवलंबून राहण्याऐवजी बी प्लॅन तयार असलेला महत्वाचा असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, गुणवत्ता, कौशल्य या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. गुणवत्ता म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या तुम्ही उत्कृष्ट दर्जा पाहिजे. कौशल्य म्हणजे तुम्हाला अध्यापक म्हणून किंवा वर्गावर शिक्षक म्हणून तुम्हाला तुमचे कामं व्यवस्थित करता आले पाहिजेत. मग या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघितल्यात तर तुमच्या लक्षात येईल की आज शासकीय नोकरीच्या तुलनेमध्ये खाजगी क्षेत्रामध्ये शिक्षकाच्या नोकऱ्या वाढत चाललेल्या आहेत. त्याचं कारण आज पालकवर्ग आपला विद्यार्थी जिल्हा परिषदेऐवजी तो खाजगी शाळेमध्ये पाठवायला लागलेला आहे. हेही कुठंतरी चित्र आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करावेत एवढंच बोलतो. विचार आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जसजसं अपडेट येईल शासकीय पातळीवरनं त्या त्या पद्धतीनं आपण या विषयावरती बघत चलू. नमस्कार.